नमस्कार. आज आपण एका, काय म्हणतात त्याला, महत्वाच्या न्यायालयीन प्रकरणावर बोलणार आहोत, जिथे एका मृत्युपत्राच्या खरेपणावरच मोठे प्रश्न उभे राहिले होते. हे प्रकरण आहे दिल्ली जिल्हा न्यायालयातलं, तीरथ प्रकाश विरुद्ध स्टेट आणि इतर.
हो, बरोबर. हे भारतीय वारसा हक्क कायदा 1925शी संबंधित आहे.
यात एका वडिलांनी केलेल्या मृत्युपत्रामुळे कुटुंबात कसा वाद पेटला आणि मग न्यायालयाने काय काय बारकावे तपासले, हे आपण जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणजे यातून आपल्यालाही मृत्युपत्राबद्दल काय काळजी घ्यावी हे शिकायला मिळेल. तर मग नक्की काय घडलं होतं या प्रकरणात?
हे बघा, तीरथ प्रकाश आणि जितेंद्र कुमार हे दोघं भाऊ, त्यांनी त्यांच्या वडिलांचं, सोहनलाल यांचं एक मृत्युपत्र सादर केलं कोर्टात. आणि त्यात असं लिहिलं होतं की दिल्लीतली एक विशिष्ट मालमत्ता फक्त याच दोघा भावांना मिळावी.
अच्छा, फक्त त्या दोघांनाच.
हो, पण यामुळे झालं काय की कुटुंबातले इतर भाऊ म्हणजे महेश आणि महेंद्र यांनी या मृत्युपत्रालाच आव्हान दिलं.
आव्हान दिलं.
म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की हे मृत्युपत्र खरं नाहीये, ते बनावट आहे. आणि त्यासाठी त्यांनी अनेक मुद्दे पण मांडले जे ऐकल्यावर खरंच संशय येण्यासारखे होते.
अच्छा, काय मुद्दे होते ते?
पहिलं म्हणजे ते मृत्युपत्र होतं इंग्रजीमध्ये, पण वडील सोहनलाल यांना इंग्रजी अजिबात येत नव्हतं. बरं का, त्यांची दृष्टीही खूप कमजोर होती म्हणे.
अरे देवा, मग ज्यांना इंग्रजी येत नाही, दृष्टीही कमजोर, त्यांनी इंग्रजी मृत्युपत्र कसं काय समजून घेतलं असेल?
तोच तर मोठा प्रश्न होता. दुसरा मुद्दा होता गुप्ततेचा. हे मृत्युपत्र 1997 साली केलं होतं म्हणे, पण इतकी वर्ष ते अगदी गुप्त ठेवण्यात आलं. वडिलांनी त्यांच्या पत्नीला सुद्धा कधी सांगितलं नव्हतं याबद्दल.
खरंच, इतकी गुप्तता, हे जरा विचित्रच वाटतंय.
हो ना. तिसरा मुद्दा होता वेळेचा. वडिलांचं निधन झालं 2003मध्ये आणि या मृत्यूपत्राला कायदेशीर मान्यता मिळावी म्हणून, म्हणजे प्रोबेटसाठी अर्ज केला गेला तो थेट 2012मध्ये, म्हणजे तब्बल 8 वर्षांनी.
8 वर्षांनी? इतका उशीर का?
हेच तर. याचं काही समाधानकारक कारण ते देऊ शकले नाहीत कोर्टात. आणखी एक गोष्ट म्हणजे त्या मृत्यूपत्रावर साक्षीदार म्हणून ज्याची सही होती, कमल सोनी म्हणून, तो याचिकाकर्त्यांचा मित्र होता.
अच्छा, म्हणजे ओळखीतलाच साक्षीदार.
हो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मृत्यूपत्रातून इतर मुलांना, म्हणजे महेश आणि महेंद्र यांना मालमत्तेतून पूर्णपणे वगळण्यात आलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की वडील नेहमी सगळ्यांना समान वागवायचे, मग असं का करतील? हा त्यांच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध होतं.
हे सगळे मुद्दे ऐकून तर खरंच खूप संशयास्पद वाटतंय प्रकरण. मग कायद्याच्या कोणत्या कसोट्या इथे महत्वाच्या ठरल्या असतील?
अगदी. इथे भारतीय वारसा हक्क कायदा 1925 खूप महत्त्वाचा ठरला.
त्या कायद्यातली काही कलमं, म्हणजे कलम 59 सांगतं की मृत्युपत्र करणारी व्यक्ती मानसिकदृष्ट्या सक्षम असावी लागते. तिला कळलं पाहिजे की ती काय करत आहे.
बरोबर.
मग आहे कलम 61. यानुसार जर मृत्युपत्र फसवणूक करून, दबावाने किंवा जबरदस्तीने केलेलं असेल तर ते अवैध ठरतं.
आणि साक्षीदारांबद्दल काय?
त्यासाठी आहे कलम 63. यानुसार कर्त्याची सही कमीत कमी 2 साक्षीदारांसमोर व्हायला हवी आणि त्या साक्षीदारांनी कर्त्याला सही करताना पाहिलेलं असावं.
अच्छा, म्हणजे कायद्यात बरीच बंधनं आहेत त्यावर. मग इतके सगळे आक्षेप आणि हे कायदेशीर मुद्दे समोर आल्यावर न्यायालयाने काय निर्णय दिला?
हां, न्यायालयाने याचिकाकर्त्यांची याचिका फेटाळून लावली.
फेटाळली.
हो, कोर्टाला अनेक गोष्टी खटकल्या. एकतर ते मृत्युपत्र नक्की कोणी तयार केलं, कुठे तयार केलं याची काहीच स्पष्ट माहिती नव्हती. साक्षीदाराच्या बोलण्यातच विरोधाभास होता. तो म्हणाला वडिलांना सगळं समजलं होतं, पण वडिलांना तर इंग्रजी येत नव्हतं. मग प्रोबेटसाठी अर्ज करायला 8 वर्षांचा उशीर का झाला, इतकी गुप्तता का पाळली आणि सर्वात महत्त्वाचं, इतर मुलांना मालमत्तेतून का वगळलं याचं कोणतंही ठोस पटणारं कारण दिलं गेलं नाही.
म्हणजे पुराव्यापेक्षा संशयास्पद परिस्थितीच जास्त महत्वाची ठरली.
अगदी बरोबर. या सगळ्या संशयास्पद परिस्थितीमुळे न्यायालयाने असं मानलं की हे मृत्युपत्र फसवणुकीने तयार केलं असण्याची शक्यता आहे आणि म्हणून कलम 61चा आधार घेऊन ते अवैध ठरवलं. खरं तर अशा प्रकरणांमधूनच हेच दिसतं की मालमत्तेच्या लोभापायी कधीकधी नात्यांमधला विश्वास कसा डळमळीत होतो.
खरंय. मग या सगळ्यातून म्हणजे आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी काय महत्वाचे मुद्दे किंवा धडे आहेत? काय काळजी घ्यावी?
नक्कीच. बघा, 4 मुख्य गोष्टी आपण यातून शिकू शकतो. पहिली गोष्ट, स्पष्टता आणि सत्यता. मृत्युपत्र कायदेशीर भाषेत बरोबर असण्यासोबतच ते करणाऱ्या व्यक्तीच्या पूर्ण माहितीने आणि संमतीने बनवलेलं हवं.
हो, जसं या प्रकरणात वडिलांना भाषाच येत नव्हती.
अगदी. दुसरी गोष्ट, अतिगुप्तता टाळावी. मृत्युपत्र खाजगी असलं तरी ते इतकं गुप्त ठेवणं, विशेषतः जेव्हा त्याने वारसा हक्कांमध्ये मोठे बदल होत असतील, तेव्हा ते संशय निर्माण करतं.
बरोबर. न्यायालयाने गुप्ततेला आणि विलंबाला महत्त्व दिलं.
तिसरी गोष्ट, वेळेचं महत्त्व. कोणतीही कायदेशीर प्रक्रिया असो, ती वेळेवर पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. इथे 8 वर्षांच्या विलंबामुळेच तर मृत्युपत्राच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
आणि चौथी गोष्ट?
चौथी म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला. मृत्युपत्र बनवताना किंवा त्यावर काही वाद निर्माण झाल्यास अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं नेहमीच फायद्याचं ठरतं.
ते कायद्यातले बारकावे समजावून सांगू शकतात.
म्हणजे मृत्युपत्र जरी साधं वाटलं तरी त्यात कायदेशीर आणि व्यावहारिक बारकावे खूप आहेत. ते वाटतं तितकं सोपं नाहीये खरं.
अगदी खरंय. आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच आहे. मालमत्तेचं नियोजन करताना आपण कायद्याचा विचार करतोच, पण त्यासोबत कुटुंबातला संवाद, एकमेकांवरचा विश्वास हे किती महत्त्वाचं आहे, नाही का? कदाचित वेळेवर आणि स्पष्टपणे बोललो तर असे अनेक कायदेशीर वाद टाळता येऊ शकतील. यावर विचार करायला हवा.
नक्कीच, अगदी मोलाचा विचार आहे हा. तर मंडळी, मालमत्ता आणि वारसा हक्काच्या बाबतीत कायदेशीर स्पष्टतेसोबतच कुटुंबातील संवाद किती महत्त्वाचा आहे हे आजच्या चर्चेतून समोर आलं. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत अशीच सोप्या भाषेत माहिती आणि मार्गदर्शन हवाय? मग Mahsulshahi YouTube channel तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहायला आवडेल? तुमचे सुचवलेले विषय कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आम्ही त्यावर नक्की विचार करू. तसेच आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा, जेणेकरून तुम्ही पुढील व्हिडिओ अपडेट्स, खास माहिती आणि तज्ज्ञांच्या थेट चर्चेत सहभागी होऊ शकाल. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.